पन्हाळगडावर बिबट्याचा वावर नवा नाहीये. अधूनमधून बिबट्या दर्शन देतो आणि आपल्या अस्तित्वाची चाहूल दाखवतो. या आठवड्यात पुन्हा एकदा पन्हाळ्यावर बिबट्याचं दर्शन झालंय. परवाच्या सोमवारी रात्री वीर शिवा काशीद समाधीच्या बाजूला असलेल्या तटबंदी शेजारी अचानक बिबट्या समोर आला. त्यावेळी गाडीतून जाणाऱ्या काही पर्यटकांनी मोबाईल कॅमेऱ्यात बिबट्याचं छायाचित्रण केलंय. ऐतिहासिक पन्हाळगडावर पावसाळ्यात पर्यटकांची गर्दी असते. सोमवारी एक कुटुंब panhala दर्शन करून रात्री साडेआठच्या दरम्यान परतत होतं. panhala जकात नाक्यापासून खाली जात असताना अचानक रस्त्यावरून चालत निघालेल्या बिबट्याचं दर्शन झालं. हा प्रसंग त्यांनी कॅमेराबद्ध करून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. यापूर्वी सुद्धा अनेकदा पन्हाळ्यावर बिबट्याचं दर्शन झालंय. किंबहुना पन्हाळ्याचा परिसर म्हणजे बिबट्याचा आश्रयस्थान आहे. पावसाळ्यात भक्ष्याच्या शोधात हा बिबट्या पन्हाळगडावर आला असावा असा वनविभागाचा अंदाज आहे. कारण यापूर्वी अनेकदा पन्हाळ्यावरील कुत्र्यांची बिबट्याकडून शिकार झाली आहे.